जय गजानन, जयतु संस्कृतम. वेदांतसार ग्रंथाचा अभ्यास करत असताना आपण समाधीचा विचार करत आहोत. हा समाधीचा विचार करत असताना वेगवेगळे त्याचे जे दोन प्रकार आहेत ते आपल्यासमोर सांगितले, सविकल्प समाधी, निर्विकल्प समाधी. मग त्या दोन्हींचं विवेचन केल्यानंतर त्या समाधीमध्ये ज्या 8 अंगांचा विचार आहे त्या अष्टांग योगाचा विचार आपण केला, अष्टांग समाधीचा मार्गाचा विचार आपण केला, त्याचा देहाशी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या कोशांशी कसा संबंध आहे ते आपण वेगळेपणाने समजून घेतलं. हा सगळा कथाभाग झाल्यानंतर म्हणजे चिंतनाचा भाग झाल्यानंतर पुढे स्वाभाविक आपण मागच्या भागात सांगितलं की या समाधीमध्ये 4 प्रकारचे विघ्न उद्भवत असतात. अडचण कशी आहे समजून घ्या. त्या मनाला, बुद्धीला, चित्तवृत्तीला एकत्रित करून शब्द वापरायचा तर ती चित्तवृत्ती परब्रह्माच्या ठिकाणी विलीन करायची आहे. पण मोठी पंचायत असते, कुठल्याही गोष्टीची विलीनता ही सोपी नसते, कारण त्याच्या सकट जगण्याची एक सवय लागलेली असते. त्या चित्तवृत्तीला बाहेरच्या सगळ्या गोष्टींमध्ये आनंद घेण्याची जी सवय लागलेली आहे ना, त्या सवयीचा विचार फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ते स्वतःचा लय करायला पटकन तयार होत नाही. जसं आपल्याला कितीही समजावून सांगितलं की स्वर्ग इतका श्रेष्ठ आहे, तितका श्रेष्ठ आहे, अर्थात आध्यात्मिक दृष्टीने त्याचा विचार नाही, मी व्यवहारातला उदाहरण म्हणून आपल्याला सांगतोय की कितीही स्वर्गाची श्रेष्ठता आपल्या डोक्यात बसलेली असली तरी चला स्वर्गात म्हटलं तर तयार होतील का कोणी? सहज नाही तयार होणार. का? कारण देहासकट आनंद भोगण्याची एक सवय आपल्याला लागलेली आहे. सुख म्हणा फार तर या देहासकट सुख भोगण्याची, या देहातच आसक्त झाल्याची आपली जी अवस्था आहे त्यामुळे देहाचं विसर्जन करायला आपण तयार नाही. कितीही आजारी पडला, मरणासन्न अवस्थेत गेला तरी मर म्हटलं तर तयार होत नाही. ही जी अवस्था आहे ती चित्तवृत्तीच्याही बाबतीत आहे. म्हणून ती चित्तवृत्ती परब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी कितीही आनंद अवस्था असली तरी त्यामध्ये विलीन होण्याकरता तयार नसते. आणि मग अशा वेळा ती तयार नसलेली चित्तवृत्ती ज्या वेगवेगळ्या प्रकारांचा, ज्या वेगवेगळ्या पर्यायांचा अवलंब करते त्यालाच आपल्याकडे विघ्न असं त्यांनी म्हटलेलं आहे. कशी रचना आहे त्याची आपल्यासमोर सांगतात. एवं अस्य अंगिनो निर्विकल्पस्य, या निर्विकल्प समाधी अंग याचा अर्थ आधी जे 8 अंग सांगितले या साष्टांग 8 अंगांसकट असलेल्या अष्टांग योगाचा विचार जो आहे त्या सकट असलेल्या निर्विकल्प समाधीमध्ये 4 विघ्न असतात असं त्यांनी सांगितलं. कोणते? लय, विक्षेप, कषाय, रसास्वाद, चत्वारो विघ्नाः संभवती. हे 4 प्रकारचे विघ्न त्या निर्विकल्प समाधीत येत असतात. कसे येतात? एकेकाचं स्वरूप आपल्या समोर सांगतात. लयस्तावत, लय कशाला म्हणायचं? पहिलं <clears throat> पहिलं विघ्न सांगितलं लय नावाचं. लयाबद्दल सांगतात लयस्तावन अखंड वस्तू अनवलंबनेन चित्तवृत्ते हे निद्रा. चित्तवृत्तीची अडचण अशी आहे, त्याला सतत काहीतरी आलंबन लागतं, कशाच्या तरी आधारे ती चित्तवृत्ती कार्य करत असते. ती कार्य करण्याच्या करता आवश्यक असणारी आधारभूत गोष्टच आपण काढून घेणार आहोत, कारण त्याला लय करायचंय. कुठल्याच गोष्टीचं त्याचं जे काम आहे संकल्प विकल्प करणे, हे मनाचं कामच काढून घ्यायचंय. संकल्पच नाहीत, विकल्परहित अवस्था पाहिजे. संकल्प विकल्प नसल्यामुळे त्यावर निर्णय घेणे हे बुद्धीचंही काम नाहीये. आणि मग असं कार्यरहित तिची जी अवस्था, ते अनवलंब असं शब्द वापरला की आलंबन नाहीये. आणि मग आलंबन नसल्यामुळे, आधारच नसल्यामुळे, ते कामच करायचं नसल्यामुळे ती चित्तवृत्ती काय करते तर ती निद्रिस्त अवस्थेत जाते. गाढ निद्रेमध्ये, सुषुप्ती अवस्था ज्याला आपण म्हटलं तशा पद्धतीने, किंवा चित्तवृत्तीला जो लय निर्माण होतो आलंबन रहित अवस्थेमुळे तिला जी निद्रा प्राप्त होते, त्या निद्रा अवस्थेमध्ये मन बुद्धीचा विलय आहे आपण पाहिलं सुषुप्तीमध्ये, तशी जी अवस्था प्राप्त होते त्याला लय नावाचा विघ्नाचा पहिला प्रकार आपल्याला सांगितला की झोप लागते. सोप्या शब्दामध्ये अगदी सामान्य व्यवहारामधलं ध्यानधारणा करणारे म्हणजे ज्याला आपण उपासना या अर्थाने म्हणतो, साधना या अर्थाने म्हणतो, ते करायला बसलं, अगदी स्तोत्र पाठ जरी व्यवस्थित करायला बसले किंवा पारायण जरी ग्रंथाचं करायला बसले तरी झोप येते. का? कारण त्या एकाच गोष्टीवर सतत केंद्रित आपण मनाला करायचा प्रयत्न करतो आणि एका जागी केंद्रित होणे हा त्याचा स्वभाव नाहीये, कारण त्याचं कामच विकल्प शोधत राहणे आहे. त्यामुळे त्याला एका जागी बिना विकल्पाचा बस म्हटलं की त्याला गोंधळ होतो, त्याची पंचायत होते आणि मग ते मन, ती बुद्धी लय पावते. अगदी पारायणात सुद्धा लोक विचारतात की इतर वेळा झोप येत नाही एवढी, पारायणात कशी काय झोप येते? त्याचं उत्तर आहे, आपण चित्तवृत्ती त्या पारायण ग्रंथात एका जागी स्थिर करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या एकाग्रतेचा तो परिणाम आहे की ती लय पावत असते, म्हणून तिथे आपल्याला तो अनुभव येतो. दुसरा विषय सांगितला, अखंड वस्तू अनवलंबनेन चित्तवृत्ते हे अन्य आलंबन विक्षेपः. जेव्हा आपण जबरदस्ती त्या मनाला, बुद्धीला परमात्म्याच्या ठिकाणी केंद्रीभूत करण्याचा प्रयत्न करतो, एका केंद्रावर नियंत्रित करण्याचा, एकाग्र करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा ते तिला सहन होत नाही आणि मग काय करते ती वृत्ती, दुसरं आलंबन शोधते. याचा अर्थ मध्येच बाकीचे विचार यायला सुरुवात होतात आणि मग त्या विचारात माणूस चालला जातो आणि हे हातात घेतलेलं कार्य परब्रह्माच्या ठिकाणी एकरूप होण्याचं ते मागे पडतं. मग ही जी दुसरी अवस्था, याचा अर्थ ती पुन्हा बहिर्मुख होते सोप्या शब्दात, कारण अंतर्मुख करायचंय, आतमध्ये असणाऱ्या आत्मतत्वावर केंद्रित करायचंय. त्या आत्मतत्वावर जेव्हा केंद्रित करणं आपण जेव्हा प्रयत्नपूर्वक करतो तेव्हा सटकलेली ती वृत्ती बाहेर पुन्हा शोधायचा प्रयत्न करते, बाहेरच्या सुखामध्ये पुन्हा आसक्त होते. ती जी अवस्था, क्षिप्त या शब्दाचा अर्थ ठेवलेली, टाकलेली, एकाच गोष्टीवर एकाग्रतेने सोडलेली वृत्ती विक्षेप म्हणजे पुन्हा बाहेर पडते. चित्ताचे वेगवेगळे प्रकार जे शास्त्रकारांनी सांगितले त्यात या सगळ्यांचा विचार आहे. क्षिप्त, विक्षिप्त, एकाग्र, मूढ, निरोध असे चित्तवृत्तीचे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे सांगितले. त्यातल्या विक्षेपाचा विचार इथे सांगितला की ती पुन्हा बाहेर त्याच गोष्टीच्या मागे लागते ज्यातून सामान्यतः ती व्यवहारात आनंद मिळवत होती. सोप्या शब्दात बहिर्मुख होते, इंद्रियजन्य सुखाकडे पुन्हा आसक्त होते. ती जी अवस्था त्या दुसऱ्या अवस्थेला विक्षेप असं म्हणतात. तिसरा विषय सांगितला, लय विक्षेप अभावे अपि चित्तवृत्तेः रागादि वास्तव वासनया स्तब्धीभावात अखंड वस्तू अनवलंबनः कषायाः. तिसरा प्रकार सांगितला, तिसरं विघ्न आपल्या समोर सांगितलं, कषाय नावाचं विघ्न. हे मोठं समजून घेण्यासारखं विघ्न आहे. हा शब्दही वेगवेगळ्या अर्थाने समजून घ्यायचा आहे. कोणतं यांनी सांगितलं आता आपल्याला, लय आणि विक्षेप हे दोन्ही नाही झालेले, झोपही नाही आलेली तिला किंवा बहिर्मुख झाली आहे अशातलाही भाग नाही, पण मधलीच एक अवस्था निर्माण होते. लय होणे हा अत्यंत पहिला विषय सांगितला, दुसरा बहिर्मुख होणे, दोन्ही न होता ती नुसतीच स्तब्ध होऊन जाते. ती जी स्तब्ध अवस्था आहे त्याला कषाय असं आपल्याकडे म्हटलं. किती मजेदार शब्द आहे, लक्षात घ्या. कषाय शब्द दोन जागी वापरला जातो. कषाय शब्द रंग या अर्थाने आहे, भगव्या रंगाला, म्हणजे मुळात ज्याला आपण शेंद्री म्हणतो तो खरं तर वेगळा रंग, भगवा याचा अर्थ गेरुवा रंग ज्याला म्हणतात. संन्याशी व्यक्तिमत्वांचे, विभूतिमत्वांचे वस्त्र ज्या खऱ्या रंगाचे आहेत ना त्याला कषाय रंग वर्ण असं म्हणतात. कशामध्ये ते गेरूमध्ये बुडवून ते रंग प्राप्त केलेले असतात. आता ती कषाय अवस्था कशाची, त्या व्यक्तिमत्वाची, त्या विभूतिमत्वाची, त्यांनी धारण केलेल्या रंगाची. का संन्याशांनी कषाय घ्यायचं, याचा अर्थ कशातच रस न उरणे. हा जो प्रकार आहे बाह्य वस्तूंमध्ये, कुठल्याही बाह्य आसक्तीमध्ये किंवा कुठल्याही बाह्य गोष्टीच्या अनुभूतीच्या आसक्तीमध्ये लय रस नसणे, ही जी अवस्था, त्या अवस्थेला कषाय असं म्हटलं. कषाय शब्द जसा एका बाजूला रंग या अर्थाने आपण संन्यासी या अर्थाकडे शब्द वापरला किंवा त्या प्रवृत्तीकडे वापरला, तसा कषाय शब्दाचा दुसरा अर्थ चवीच्या दृष्टीने आहे. चवीमध्येही कषाय शब्द आहे. कषाय कशाला म्हणतात, तर तुरट चवीला कषाय शब्द वापरलेला आहे. तुरटी नुसती जिभेवरून फिरवा, आपल्याला लक्षात येईल तुरट चव, कारण त्याचं नावच म्हणून तिला तुरटी म्हणतात. दात दुखी जर होत असेल तर तुरटीच्या पाण्याच्या गुळण्या करायला आपल्याकडे सांगितलेलं असतं. एकदा या गुळण्या करता तुम्हाला त्याचे काय दातदुखीचे फायदे मिळायचे ते मिळतील, पण पंचायत लक्षात घ्या, एकदा जर अशा तुरटीच्या पाण्याने गुळण्या केल्या तर तिथून पुढे कित्येक काळपर्यंत तोंडाला कोणतीच चव लागत नाही. तुम्ही गोड खाल्लं तरी कळत नाही, आंबट खाल्लं तिखट खाल्लं तरी कळत नाही. हा जो भाव आहे तो व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. आणि म्हणून तशी कुठलाच रस न घेता नुसती स्तब्ध होणे, ज्याला बधीर शब्द आपण वापरू शकतो की जाणीवच संपून गेली आहे, ना इकडं गेली आहे ना तिकडं गेली आहे, नुसतीच जागेवर बसून आहे, अशी जी अवस्था म्हणजे झोप लागली आनंदाची गोष्ट आहे, कार्यरत असला आनंदाची गोष्ट आहे, ना झोपत आहे ना काही करत आहे, हे जे नुसतंच पडून राहणे, सुस्ती आपण ज्याला म्हणतो, ती जी सुस्त अवस्था आहे ना त्याला कषाय अवस्था असं म्हटलं. ती काहीच करत नाही चित्तवृत्ती, ती ना परब्रह्माच्या ठिकाणी एकरूप होते ना बाहेरचा आस्वाद घेते, कारण बाहेरचा आस्वाद आता नकोसा होत आहे ही एक गोष्ट आहे, पण परब्रह्माच्या ठिकाणी विलीनता ती प्राप्त होत नाहीये. अशी जी मधली त्रिशंकू अवस्था, त्या अवस्थेला कषाय अवस्था असं म्हटलं. म्हणून त्याचं वर्णन करताना आपल्याला सांगितलं की लय विक्षेप अभावे अपि, लयही झालेला नाही, विक्षेपही झालेला नाही, याचा अर्थ ती बहिर्मुख झाली आहे असंही नाही, झोपली आहे असंही नाही. ती अवस्था जी आहे त्या चित्तवृत्तीच्या रागादी वासना, या त्या राग इत्यादी, राग शब्दाचा अर्थ प्रेम एखाद्या गोष्टीबद्दलचं, अनुराग शब्द त्याच्यामध्ये आहे, काही मिळवायची इच्छा ते सुद्धा नसल्याने स्तब्धी भावात ती जी स्तब्ध अवस्था प्राप्त होते, मग आपण म्हटलं तसं बधीर अवस्था प्राप्त होते, तुरट खाल्ल्यानंतर चव रहित अवस्था जी तयार होते तशी अवस्था निर्माण जी होते त्या अवस्थेला कषाय नावाचं विघ्न असं म्हटलं. हे विघ्न का आहे? कारण परब्रह्माच्या ठिकाणी एकरूपता कुठं प्राप्त झाली आहे, फल आपलं ते आहे, ते न होता मध्ये या दुसऱ्या गोष्टी ज्या होतात त्यामुळे त्याला विघ्न असं म्हटलं. कारण उद्दिष्ट सफल होण्यामध्ये येणाऱ्या या अडचणी आहेत. लय पावणे ही अडचण आहे म्हणून त्याला विघ्न म्हटलं. बहिर्मुख पुन्हा होणे, विक्षेप, त्याला आपल्याकडे विघ्न म्हटलं. कषाय अवस्था विघ्न म्हटलं. चौथं विघ्न सांगितलं, अखंड वस्तू अनवलंबनेन अपि चित्तवृत्तेः सविकल्प आनंद आस्वादनम रसास्वादः. अत्यंत महत्वाचा आणि सगळ्यात भयानक शक्यता असलेला, भयानक याचा अर्थ जास्तीत जास्त शक्यता असलेला हा विघ्नाचा प्रकार आहे. सविकल्प समाधीची जी अवस्था असते, सगुण उपासनेचा जो आनंद असतो त्यातच माणूस रमतो. तो म्हणतो हे नाही, हेच पुरेसं आहे, गरज नाही मला मुक्तीची, मला माझी उपासनाच चांगली आहे, मी या भगवंताच्या ध्यानधारणेमध्ये भक्तीमध्येच रमून जातो. ही जी अवस्था, ती अवस्था जी आहे त्याला रसास्वाद अवस्था असं म्हटलं. आणि मग ही अवस्था दोन प्रकारे त्याचं वर्णन केलं. सविकल्प समाधीचाच आनंद घेत राहणे असा एक प्रकार. समाधे हे आरंभे म्हणजे निर्गुण निर्विकल्प समाधीच्या आधी जगाचा आनंद घेत राहणे चित्तवृत्तीने, हा सविकल्पाचा विषय सगुण उपासनेचा सांगितला. दुसरं, सविकल्प समाधीतच तिथेच थांबून राहणे, पलीकडे न जाणे, हे जे मधलं अडकलेपण आहे, कारण एक टप्पा का होईना आणखीन पलीकडे जायचंय, निर्विकल्पापर्यंत जायचंय. सगुण निश्चित महत्वाचं, पण सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, हे जर निर्गुणत्वापर्यंत जात नसेल तर ते सगुणत्वच अडचणीचं ठरतं. म्हणून किती मजेदार रचना आहे लक्षात घ्या. आपल्याकडे 10 दिवस गणेशाच्या मूर्तीची उपासना केली जाते गणेशोत्सवामध्ये. 11व्या दिवशी मूर्तीचं विसर्जन करायचं. का विसर्जन करायचं? एकदा आमच्या चिरंजीवानी मस्त प्रश्न विचारला होता, म्हणजे इतकी सुंदर मूर्ती आहे तर विसर्जित का करायची? म्हटलं लक्षात घे, इतकी सुंदर आहे म्हणूनच विसर्जित करायची. का? कारण त्या सौंदर्यातच जर अडकले तर मूर्तीच्या माध्यमातून ज्या अमूर्त तत्वापर्यंत पोचायचंय तो प्रवास पुढचा कसा होणार आहे? मूर्ती तर माध्यम आहे, पण मूर्तीतच अडकतो, ही जी अडचण आहे ना त्याला सविकल्प समाधी असं म्हटलं. अशा पद्धतीने चार विघ्नांचा विचार सांगितला आणि मग त्या रसास्वादामध्ये अडकलेला चार विघ्नांचा विचार सांगितल्यानंतर अनेन विघ्नचतुष्टयेन विरहितम चित्तम निर्वात दीपवद अचलम सद अखंड चैतन्य मात्रम अवतिष्ठते यदा तदा निर्विकल्पा समाधी इति उच्यते. जेव्हा या सगळ्या विघ्नांना सोडून एखादी वात म्हणजे वारा वाहत नसलेल्या जागी दीपकलिका जशी शांत राहते तसं निर्विकल्प अवस्थेमध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टींना सोडून चित्तवृत्ती जेव्हा परमात्म्याच्या चैतन्याच्या ठिकाणी एकरूप होते, चैतन्य दीपवत आहे, प्रकाशवत आहे, आणि म्हणून त्याला सोबत हिशोब वापरताना दीपाचं उदाहरण आपल्यासमोर दिलं. ती जशी शांत अवस्था राहते तशी चित्तवृत्तीची शांत पण प्रकाशित अवस्था, त्याला निर्विकल्प समाधी असं म्हटलं. आणि मग आपल्या सांगण्याकरता नेहमी जसे प्रमाण वापरतात, मग आधीचे पुरावे आधीच्या ग्रंथकारांचे देतात, तसे दोन पुरावे आपल्यासमोर दिले. यदुक्तम लये संबोधे चित्तम, आपल्याला गौडपाद कारिका नावाचा जो ग्रंथ आहे, भगवान जगद्गुरु आदिशंकराचार्यांचे अजय गुरु भगवान गौडपादाचार्य त्यांनी लिहिलेल्या गौडपाद कारिका मांडुक्य उपनिषदावरच्या, त्याच्यातला श्लोक आपल्याला ते देतात. लये संबोधे चित्तम, चित्ताचा जर लय झाला तर त्याला जागृत करावं. विक्षिप्तम शमयेत, पुन्हा बाहेर गेला असेल तर पुन्हा त्याचं शमन करावं. सकाशाय विजानीयात समम प्राप्तम न चलयेत, कशाय झालं तर यातून आपल्याला आनंद खरा मिळणार नाही हे त्या चित्ताला समजावून सांगावं. न आस्वादयेत रसम तत्र निस्संगम प्रज्ञया भवेत, रसास्वाद घेत सविकल्पात अडकू नये, रसास्वादाचा विचार न करता प्रज्ञेच्या माध्यमातून बुद्धीच्या माध्यमातून निस्संग व्हावं असं गौडपादाचार्य आपल्याला सांगतात. यथा दीपो निवांतस्थो नेंगते सोपमहा स्मृता, भगवद्गीतेचा आधार आपल्याला दिला की जसा निर्वात जागी अत्यंत शांत जागी जसा दीप शांतपणे तेवत राहतो तशी शांत अवस्था पण प्रज्वलित अवस्था, जागृत अवस्था, अशी जी अवस्था प्राप्त होते ती प्राप्त करून घ्यायची आहे. अशी ज्याची अवस्था त्याला म्हणतात जीवनमुक्त. कशी असते त्याची रचना पुढच्या भागात पाहू. तोपर्यंत जयतु संस्कृतम.